मार्च महिन्यापर्यंत कायदेशीररित्या ती पूर्ण मराठवाडा प्रशासक महामंडळ मी ताब्यात घेणार आहे, मी ताब्यात घेणार आहे.
गंगापूर खुलताबाद मतदारसंघाचे आमदार प्रशांत बंब यांनी आज आरापूर येथे कोट्यवधी रुपयांच्या विकास कामाचे लोकार्पण व भूमिपूजन केले. तसेच हजारो कामगारांना संसार उपयोगी साहित्य वाटपही करण्यात आले. यावेळी बोलताना आमदार प्रशांत बंब यांनी आमदार सतीश चव्हाण यांना ओपन चॅलेंज करून सांगितले की येत्या मार्च महिन्यापर्यंत तुमच्या ताब्यात असलेल्या मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळाला ताब्यात घेणार आहे. त्यावेळी मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळात नोकरीला लावताना सामान्य युवकाकडून एकही रुपया घेतला जाणार नाही. आज ज्यांच्या ताब्यात मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ आहे ते लाखो रुपये घेऊन नोकरीला लावतो असे सांगतात, हे योग्य नाही असे चव्हाण यांचे नाव न घेता आमदार प्रशांत बंब यांनी त्यांना फटकारले आहे व ओपन चॅलेंज केले की मी 15 वर्षात काय काम केले याचा लेखाजोखा पुस्तक स्वरूपात प्रत्येक ग्रामपंचायतला पाठवला आहे. तसाच विकास कामाचा लेखाजोखा 17 वर्ष आमदार असलेले आमदार चव्हाण यांनी जनतेसमोर मांडावा असे सांगून मी शिक्षकांच्या निष्क्रियतेविरुद्ध आवाज उठवत असल्याने शिक्षक, सिंचन अभियंते यांनी लाखो रुपये जमा करून माझ्याविरुद्ध उमेदवार उभा करू पाहत आहे. मात्र जनता माझ्या पाठीशी आहे, त्यामुळे चौथ्यांदाही मीच गंगापूर खुलताबाद मतदारसंघाचा आमदार होणार आहे असे सांगताच कार्यकर्त्यांनी प्रचंड जल्लोष करत टाळ्या वाजवत घोषणाही दिल्या.
खरं सांगा, ते आज कधीपासून आमदार आहे? 17 वर्षापासून. बघा बघा, तुम्हाला काय वाटतं आपल्या मतदारसंघात फक्त एकच आमदार आहे, आमदार बंब? नाही, मराठवाड्यातल्या 64 तालुक्यातून 1500 1500 मतदान घेऊन पदवीधर त्यांना शिक्षक लोक मतदान करतात, त्याच्यातनं एक आमदार येतात आणि ते माझ्या 2 वर्ष अगोदरपासून सलग आमदार आहे. 17 वर्ष. माझी चॅलेंज त्यांना, मी 15 वर्षात काय काय केलं, प्रत्येक ग्रामपंचायतला माझं पुस्तक पाठवतोय, प्रत्येक गावात पाठवतोय. पण त्यांनी 17 वर्षाचा हिशेब, त्यांनी मराठवाड्यात काय दिवे लावले, माझे पदवीधर बर्बाद केले, जिल्हा परिषदेच्या शाळा बर्बाद केल्या, ज्या शिक्षकाच्या विरोधात आवाज उचलला स्वतःच्या संस्था बळकट केल्या, शिक्षकांकडून 50-50 70-70 लाख रुपये घेऊन ठेवले, तुला नोकरी देतो. मी तुम्हाला आज लिहून देतो, तुमच्या सगळ्यांच्या ज्यांना नोकरी लागेल 1 रुपया द्यायची गरज नाही, त्या नोकऱ्या मोफत कुवतीप्रमाणे भेटतील, तुमच्या कुवतीप्रमाणे भेटतील. आणि त्यांना मी सांगू इच्छितो, आज माझ्या गंगापूर तालुक्याचा प्रचाराचा शुभारंभ आहे. तुम्ही जितके काळे धंदे केले त्याचा लेखाजोखा मी बरोबर मांडतोय. मार्च महिन्यापर्यंत कायदेशीररित्या ती पूर्ण मराठवाडा प्रशासक महामंडळ मी ताब्यात देणार आहे, मी ताब्यात देणार आहे. नाही लागणार डोनेशन, नाही लागणार. असे गोरगरिबांना फसवणारे लोक जर कोणी माझ्या मतदारसंघात येत असतील, मी नाही ऐकणार. आणि म्हणून मी आज जास्त वेळ घेत नाही, पण तुम्हाला मी सांगायला बोलवलंय, तुम्हाला सर्वांना मला शेवटचे 2 दिवस द्यायचे आहेत. तुम्ही नुसतं मतदान करणार मला चालणार नाही, दुसऱ्याला पण सांगायचं तुम्हाला.